माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी बदली संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर ही अपडेट नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या बदली संदर्भामध्ये काही सूचना या निर्गमित करण्यासंदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी एक शासन निर्णय हे या ठिकाणी काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये भारत सरकारच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाच्या दिनांक 8/10/2018च्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे ज्या कर्मचाऱ्याचे अवलंबित कुटुंब सदस्य निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत, अशा काळजीवाहक कर्मचाऱ्यांना प्रशासकीय सोयीनुसार बदलीतून सूट देण्याबाबत सूचना निर्गमित केलेल्या आहेत. आणि त्याच धर्तीवर राज्य शासकीय सेवेतील दिव्यांग प्रवर्गात मोडणारे शासकीय अधिकारी कर्मचारी व ज्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील अवलंबित सदस्य असे निर्दिष्ट दिव्यांग असलेले आहेत, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भामध्ये सूचना या देण्याची बाब ही राज्य शासनाच्या विचाराधीन होती. आणि त्या अनुषंगानं राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी कर्मचारी हे स्वतः किंवा त्यांच्यावर संगोपनासाठी अवलंबून असणारे मुलगा, मुलगी, आई, वडील, वैवाहिक जोडीदार किंवा भाऊ किंवा बहीण हे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016च्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत व कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे सक्षम प्राधिकारी प्रशासनाची सोय आणि पदाची रिक्तता बाबींचा सारासार विचार करून सर्वसाधारण बदलीमध्ये सूट देण्याच्या संदर्भामध्ये विचार करतील, अशा प्रकारचं एक शासन परिपत्रक हे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे.